कैलासवासी श्रीमती शांताबाई मोरे, शांताबाई गोरे यांच्या स्मरणार्थ, म्हणजे आईच्या स्मरणार्थ केलं ना, यामध्ये हेल्थ सिटी या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. खरं म्हणजे अतिशय उत्तम दर्जाचं हे हॉस्पिटल या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मी राजू गोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून या ठिकाणी डॉक्टर डॉक्टर डुकरे, योगेशजी आणि अमित कुमार गौड या दोघांनाही शुभेच्छा देतो आणि या भागामधल्या रुग्णांसाठी अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी आपण केलेली आहे. खरं म्हणजे हेल्थ is wealth म्हणतो आपण. आरोग्य हे प्रत्येकासाठी फार उत्तम आरोग्य राहणं आणि आरोग्याच्या सोयीसुविधा तात्काळ उपलब्ध होणं ही आता काळाची गरज झालेली आहे आणि म्हणून या भागात देखील याची आवश्यकता होती, गरज होती, ती आपण पूर्ण केलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आलेला प्रत्येक रुग्ण अतिशय दुःखी कष्टी आजारामुळे असलेला जाताना हसतमुखाने गेला पाहिजे अशा प्रकारचं काम आपल्याकडून अपेक्षित आहे. आणि म्हणून जे काय आपण मी ओटी वगैरे पाहिली, अतिशय मॉडर्न आणि चांगल्या पद्धतीचं नवीन ॲडव्हान्स अशा मशिनरीज आपण या ठिकाणी आणलेल्या आहेत आणि त्याचा फायदा या भागातल्या रुग्णांना नक्की होईल आणि रुग्णांचे प्राण वाचतील अशा प्रकारच्या आपल्याला शुभेच्छा देतो. आलेला प्रत्येक रुग्ण बरा होऊन स्वतःच्या पायावर चालत जावा अशा प्रकारचं काम आपण कराल अशी असा विश्वास व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्या टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो. फक्त एवढंच सांगतो की हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर जे काही पूर्ण डॉक्टर असतात, पण त्याच्यापूर्वी जो काही स्टाफ असतो त्या स्टाफचं जे काही रुग्णांबरोबर इंटरॅक्शन आणि सुरुवातीचा जो काही काळ असतो तो महत्त्वाचा असतो. त्यामुळे रुग्णाला इथं आल्यानंतर अर्धा बरा झाला पाहिजे तुमच्या या वातावरणामुळे आणि मग आपला तो रुग्ण तुमच्या उपचारामुळे पूर्ण बरा होऊन या ठिकाणाहून गेला पाहिजे अशा प्रकारचं काम आपण करा. एवढ्याच आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहेत, आदरणीय आमदार साहेब आहेत. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी शुभागमन होते आणि तदनंतर प्रथमतः आदरणीय साहेबांचा यथोचित सन्मान व्यासपीठावरती संपन्न होतोय. आदरणीय आर डी तथा राजेंद्रजी गोरे साहेब आणि दोनही डॉक्टर महोदयांना कृपया विनम्रपूर्वक विनंती केली जाते की कृपया आपण आदरणीय साहेबांना सन्मानित करावं. दोनही डॉक्टर महोदयांना आणि त्याचबरोबर आदरणीय आर डी गोरे साहेब आपणास विनम्रपूर्वक विनंती केली जाते की कृपया आपण आदरणीय साहेबांना आदरणीय साहेबांचा सन्मान जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये संपन्न होतोय. तदनंतर आदरणीय आर डी गोरे साहेबांच्या शुभ हस्ते आयुक्त आदरणीय साहेब तथा अनेक वरिष्ठ अधिकारी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करून उद्घाटनाच्या सोहळ्यानंतर सर्व मान्यवर अतिथी सुजनांचं या प्रांगणाकडं शुभागमन होत आहे.